निसर्गाच्या सानिध्यात कलावंत group management hotel silver oak permit room, beer bar, veg non veg सरत्या वर्षाला निरोप देण्यासाठी आणि नवीन वर्षाच्या स्वागतासाठी सज्ज झाले आहे. शाकाहारी, मांसाहारी जेवण थाळी आणि प्लेट सिस्टीम अशा दोन्ही प्रकारात उपलब्ध. मांसाहारीमध्ये स्पेशल चिकन तंगडी ताट, अंडाकरी, चिकन मटन अनलिमिटेड थाळी. प्लेट सिस्टीममध्ये मटन शहाजहान, चिकन शहाजहान, मटन दम मटका बिर्याणी, चिकन दम मटका बिर्याणी. शाकाहारीमध्ये पनीर पटियाला, हैदराबादी व्हेज कढाई, पनीर शहाजहान, तंदुरी रोटी, भाकरी, चपाती. 31 डिसेंबरला सायंकाळी 7 ते 11 ग्राहकांसाठी खास ऑफर. गोबी मंचुरियन स्नॅकमध्ये फ्री. चला तर मग नवीन वर्षाचे स्वागत करूया हॉटेल सिल्वर ओकमध्येच.
अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना कायमस्वरूपी शासकीय सेवेत सामावून घेण्यासंदर्भात राज्य शासनाने तातडीने निर्णय घ्यावा यासह विविध मागण्यांसाठी कोल्हापूर जिल्हा अंगणवाडी कर्मचारी संघाच्या वतीने मंगळवारी ताराराणी पक्ष कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. यावेळी लोकप्रतिनिधी म्हणून हा प्रश्न शासन दरबारी मांडून त्याची पूर्तता न केल्यास 4 जानेवारी 2024 रोजी लोकप्रतिनिधी यांच्या निवासस्थानाला बेमुदत घेराव घालण्यात येईल, असा इशारा सुनील बारवाडे यांनी यावेळी दिलाय. शिष्टमंडळाच्या वतीने दिलेलं निवेदन माजी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर राहुल आवाडे यांनी स्वीकारलंय. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना मिळणारे मानधन तुटपुंजे असून शासन त्यांना शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जाही देत नाही. त्यामुळे कायद्याचं संरक्षण, महागाई भत्ता यासह अन्य लाभ मिळत नाहीत. परिणामी अंगणवाडी कर्मचाऱ्यांना शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा देऊन शासकीय वेतन श्रेणी, भत्ते पूर्वलक्षी प्रभावाने द्यावेत. इतर राज्यातील अंगणवाडी सेविकांप्रमाणे मानधन द्यावं, सेवानिवृत्तीनंतर पेन्शन मिळावी, लोकसंख्या वाढलेल्या भागात नवीन अंगणवाडी सुरू करावी यासह विविध मागण्या प्रलंबित आहेत. या मागण्यांसाठी 4 डिसेंबरपासून बेमुदत संपाची हाक दिली आहे. त्या अनुषंगानं बुधवारी आमदार प्रकाश आवाडे यांना निवेदन देण्यासाठी मोर्चा काढण्यात आला होता. अंगणवाडी सेविका व मदतनीसांच्या संपामुळे सुमारे 25 लाखापेक्षा अधिक लाभार्थ्यांचे लाभ थांबलेत. वारंवार मागण्या आणि आंदोलने करूनही शासन लक्ष देत नाही. महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनीही अद्याप काहीच निर्णय घेतला नाही. मागील 22 दिवसापासून संप सुरू असताना शासनाकडून त्याची साधी दखल घेतली जात नाही. फेब्रुवारीत झालेल्या संपावेळी 3200 रुपये महागाई वाढली असताना तत्कालीन मंत्री 1500 रुपयांवर अडून आहेत. शिवाय पेन्शनचे आश्वासनही पाळलेलं नसल्यामुळं असंतोषातून संप सुरू झालाय. त्यामुळे सत्ताधारी आमदार आणि लोकप्रतिनिधी या नात्याने या प्रश्नी चर्चा करून अंगणवाडी कर्मचाऱ्यांना वेतनवाढ, महागाई भत्ता, पेन्शन व ग्रॅज्युएटी आदी निवृत्ती लाभ मिळण्यासाठी पुढाकार घ्यावा, अशी मागणी करण्यात आली. यावेळी डॉक्टर राहुल आवाडे यांनी आमदार प्रकाश आवाडे हे अंगणवाडी सेविका मदतनीसांचे प्रश्न सोडवण्यासाठी सातत्याने पाठपुरावा करतायत. जीवाची पर्वा न करता काम करणाऱ्या अंगणवाडी सेविका, मदतनीस यांच्या मागण्या रास्त असून त्याबाबत सरकारने तातडीने निर्णय घेऊन मागण्यांची पूर्तता करावी. यासाठी आमदार आवाडे हे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांच्याकडे पाठपुरावा करून प्रश्न सोडवतील, अशी ग्वाही दिली आहे. यावेळी प्रकाश दत्तवाडे, प्रकाश मोरे, बाळासाहेब कलागते, राजू बोंद्रे, सौ उर्मिला गायकवाड, महावीर कुरुंदवाडे, नरसिंह पारीक, नितेश पोवार, राहुल घाट आदींसह अंगणवाडी सेविका व मदतनीस मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.